पंढरपूर मंगळवेडा मतदारसंघातील कुस्तीगिरी यांच्या काही अडचणी समस्या या जाणून घेऊन त्याचप्रमाणे या दोन्ही ता दोन्ही तालुक्यातील असंख्य तालमीच्या बाबतीत काही अडीअडचणी व तालमीमधील सुविधा त्याचप्रमाणे या तालमीच्या आर्थिक मदत व सुधारणा या करण्याच्या उद्देशाने कुस्तीगिरींच्या काही अपेक्षेत अशा या मागण्या या सर्व क पूर्ण करण्याच्या व सोडवण्याचा प्रयत्न दिलीप बापू धोत्रे यांनी केलेला आहे मी पण तुमच्या इकडे बोलायला नव्हतो आलो आणि मी पण माझं ऐकायला नव्हतं आला आपण सगळे गोष्टी बघायला आलो म्हणून मी बोललो की मी आधी बोलणार नाही पण गोष्टी चालू व्हायच्या आधी मला कोण बोललं की मैदानात उभं राहायला पाहिजे कोणीतरी ह्यांच्यापैकी मला फेकून दिलं असं ना मी थेट मुंबईला पोहोचलो असतो <laughs> नाही पण बापू तुम्ही जो कार्यक्रम घेतला आहे तुम्हाला खरंच खूप खूप अभिनंदन उत्तम कार्यक्रम घेतलाय काही जे पहिल्या मला वाटतं की गोष्टी चालू असतानाच संपवलंय त्याच्यामुळे खूप खूप खुँ अभिनंदन तुमचं आणि तुम्ही काही आपल्या पक्षाने राज साहेबांनी जे उमेदवार जाहीर केले त्याच्या जा पहिल्या पाचातले तुम्ही आहात त्याच्यामुळे साहेबांना तुमच्याकडनं काय अपेक्षा आहे ते तुम्हाला पण माहिती आहे पण ते अपेक्षा आपण एकत्र पूर्ण करू हे मी तुम्हाला शब्द देतो कारण <प्राँगा> इकडे आल्यावर मला मला पहिल्यांदा व्यासपीठावर असताना मी काही पहिलवानांशी हात मिळवला तर मी विचार केला की यांचा हात एवढा हलका असतो मी जास्त ताकदवर हो आहे की काय पण मला आज कळलं की हे ताकद फक्त कुस्तीत वापरतात आणि स्वतःच्या हक्कासाठी वापरतात त्याच्यामुळे मी ह्याच्या पुढे डाऊट नाही करणार किंवा ह्यांच्यावर शंका नाही घेणार कारण ह्यांची ताकद मला आज कळली कारण ह्यांचा हात जेवढा हलका असतो तेवढाच भारी असतो हे मला कळलं पण मला आज तुम्हाला एवढंच सांगायचंय की इकड इकडचे अनेक विषय शेतकऱ्यांच्या सिर किंवा अभिनंदन